हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या सोमवार एक सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. दुष्यंतने चक्क गौतमी म्हणजेच पूजाचं सत्य कृष्णाला सांगितलंय आणि दुष्यंतला समजलंय की krushna आणि जयकांतचा साखरपुडा झालाय, या दोघांचं लग्न होणार आहे, हळद होणार आहे. मग हा नेमका ट्विस्ट आला तरी कसा आणि पुढे काय घडणार आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. krushna आणि दुष्यंत हे दोघेही खंडोबाच्या मंदिरात असतात. दुष्यंत हा देवाला जाब विचारतो, सांग ना माझ्याबरोबर हे का घडलं? जर मला त्या दोघांना त्या अवस्थेत पाहायचंच होतं तर मग मी तिच्या प्रेमात का पडलो? तिने मला का फसवलं? आहे का तुझ्याकडे याचं उत्तर? अशा मुलीवर माझं प्रेमच का जडलं? मला तर खूप अगतिक वाटतंय. असं वाटतंय की कुणीतरी माझ्या मनाचे हजारो तुकडे केले आहेत, माझ्या मनावर घाव केले आहेत आणि मी रक्तबंबाळ झालोय. दुष्यंत खूप दुःखी असतो आणि देवाला जाब विचारतो की माझ्याबरोबर हे सगळं का घडलं? तर इकडे krushna सुद्धा खूप दुःखी असते आणि रडत रडत देवाला जाब विचारते, आता तू का शांत बसलाय? मला सांग ना की माझ्याबरोबरच हे का घडलं? माझ्याबरोबरच नेहमी असं का घडत असतं? त्या जयकांबरोबर माझं लग्न का होतंय? दुष्यंत हा देवाला विचारतो, माझी आई किती खुश होती. घरातून निघताना ती मला म्हणाली की माझ्या सुनेला घेऊन ये, मी तिची खणानारळाने ओटी भरेल. आता तूच मला सांग, मी माझ्या आईला काय उत्तर द्यायचं? तिची सून म्हणून कोणाचा चेहरा तिला दाखवायचा? परंतु त्याच वेळेस krushna ही उभी राहते आणि देवाच्या मागे जो आरसा असतो त्या आरशामध्ये दुष्यंत कृष्णाला पाहतो आणि krushna दुष्यंतला पाहते आणि विचार करते, बुंगाट पाहुणं येतं. तर दुष्यंतला सुद्धा काहीच समजत नाही. त्याने देवाला जो प्रश्न विचारला असतो की मी आता कोणाचा चेहरा माझ्या आईला दाखवायचा सून म्हणून, तेव्हा krushna त्याच्या समोर येते. मग कृष्णाच्या आपल्या आईची सून होईल का हा प्रश्न त्याला पडतो. तर इकडे गावातील बायका कृष्णाच्या घरी येतात. सावित्रीला त्या विचारतात, तुझी खूप धावपळ झाली असेल ना, लग्न असं अचानक जमलं. तर सावित्री लगेचच नाटक सुरू करते आणि म्हणते, तुम्हाला एक खरं सांगू का, ही krushna जरी माझी पोटची लेक नसली, मी तिला उकिरड्यावरून घरी घेऊन आलेले असले तरीसुद्धा माझ्या दोन मुलींसारखाच मी तिला जीव लावलाय. माझी माया कधीच कमी होऊ दिली नाही आणि आज कृष्णामुळेच एवढं सगळं घडलंय. आज ती एवढ्या गडगंज श्रीमंत घराची सून म्हणून जाते. मला तर त्या गोष्टीचा खूप आनंद झालाय. बंब्या हे सगळं ऐकत असतो. सावित्री ही कृष्णाचं खोटं खोटं कौतुक करू लागते. काय सांगू तुम्हाला, आज आम्ही सुखाचे जे दोन घास खातोय ना ते फक्त कृष्णामुळे. krushna ही खूप मेहनती पोरगी आहे. अख्ख्या पंचक्रोशीत तिच्यासारखी मेहनती पोरगी नाही सापडणार. ती शेतामध्ये रात्रंदिवस राबवते.
गुराढोरांची कामं करते म्हणूनच आमचं घर चालतंय असं म्हणून सावित्री खोटं डोळ्यात पाणी आणते आणि रडण्याचं नाटक करू लागते. तेव्हा बंब्या म्हणतो, अगं मावशे, तुझी करम कहाणी ऐकायला नाही आल्यात त्या बायका, हळकुंड कुटायला आल्या आहेत. त्यामुळे सावित्री बंब्यावर खूप चिडते आणि भक्तीला आवाज देऊन म्हणते की हळकुंड घेऊन ये, या बायका येथे माझी करम कहाणी ऐकायला नाही आल्यात. आणि ती पुन्हा एकदा रडायचं नाटक करू लागते की पहा ना, माझी लेक आता सुद्धा वावरात गेलीये, उद्या लग्न आहे तिचं, पण तरीसुद्धा आराम करत नाहीये आणि माहेरच्या शेतीचाच विचार करते येते. तर दुसरीकडे krushna आणि दुष्यंत हे दोघेही एकमेकांसमोर येतात. तिथे काही लहान मुलं खेळत असतात, ते हळद उधळतात आणि ही हळद krushna आणि दुष्यंत या दोघांच्याही अंगावर पडते. दोघेही एकमेकांकडे पाहू लागतात. तर इकडे मैनावती ही जयकांतला आवाज देते. बाळजाबाई तेथे येते. मैनावती म्हणते, बाळजाबाई, जेव्हापासून तुम्ही या मुलाचं लग्न ठरवलंय ना त्याचा आनंदच गगनात मावत नाहीये. तेवढ्यात जयकांत नवीन कुर्ता घालून तेथे येतो. तो खूप छान दिसत असतो. मैनावती त्याची नजर काढते आणि म्हणते, पहा माझा जयकांत किती राजबिंडा दिसतोय. तर मैनावती असं बोलते हे पाहून लगेचच बाळजाबाई सुद्धा म्हणते, जेव्हा माझ्या दुष्यंतचं लग्न होईल ना तेव्हा तो सुद्धा असाच चांगला एकदम भारी दिसेल, एखाद्या राजकुमारासारखा एकदम राजबिंडा. तर मैनावती म्हणते, आता महाराणीचा पोरगा हा राजकुमारसारखा दिसणार ना. बाळजाबाई मैनावतीकडे रागारागाने पाहू लागते आणि म्हणते, माझ्या दुष्यंतने रांगणे पाटील घराण्याचा मान राखलाय आणि बाकीच्या लोकांना तो नाही राखता आला, असं म्हणून ती आढळरावांना टोमणा देते. आढळराव मनातल्या मनात विचार करतात, तुझा मुलगा उद्या काय करतो आणि रांगणे पाटील घराण्याचा मान कसा राखतो हे तुला कळेलच, उद्याची वाट पाहत राहा बाळजाबाई. इकडे krushna ही दुष्यंतला विचारते, बुंगाट पाहुणं काय झालंय, तुमच्या चेहऱ्यावरून वाटतंय की तुम्ही ठीक नाही आहात. दुष्यंतला आठवतं की गौतमी आणि माझ्यामध्ये काय होतं आणि मी आज माझ्या बॉसबरोबर गौतमीला कोणत्या अवस्थेत पाहिलंय, पण तो कृष्णाला याबद्दल काहीच सांगत नाही आणि म्हणतो, नाही काही नाही झालंय. krushna म्हणते, तुमच्या चेहऱ्याकडे पाहून तर वाटतंय की नक्कीच काहीतरी झालंय, कुणीतरी तुमचं मन खूप दुखावलंय. दुष्यंत काहीच बोलत नाही. krushna म्हणते, ठीक आहे, मी जाते येथून. तर दुष्यंत तिला थांबवतो आणि म्हणतो, krushna थोडा वेळ थांबशील का, मला माझं मन मोकळं करायचंय, मला कोणाशी तरी बोलायचंय आणि आता माझ्याबरोबर कुणीच नाहीये. krushna हो म्हणते आणि हे दोघेही मंदिराच्या पायऱ्यावर बसतात. दुष्यंत काहीच बोलत नसतो. krushna त्याला विचारते, तुम्हाला काहीतरी बोलायचंय ना? तर दुष्यंत म्हणतो, नाही, मला फक्त शांत ठिकाणी बसायचं होतं. krushna विचारते, असं काय करताय, आधी तुम्हीच तर म्हणाला की मला काहीतरी मनातलं बोलायचंय. दुष्यंत म्हणतो, असं वाटतंय की देवाने माझ्याबरोबर असं का केलं, माझ्याबरोबर असं काही घडेल मला कधीच वाटलं नव्हतं, पण माझ्याबरोबरच हे का घडलं?
कृष्णाला काहीच समजत नाही आणि ती म्हणते, माझा बा सुद्धा असंच बोलायचा की आपण फक्त चालायचं काम करतो, परंतु आपली वाट आपल्याला कोठे नेणार हे आपल्या नशिबात लिहिलेलं असतं, देवाने ठरवलेलं असतं. दुष्यंत खूप दुःखी होतो. कृष्णाला वाटतं की त्याच्या खांद्यावर हात ठेवावा, परंतु तिची हिंमतच होत नाही. krushna त्याला विचारते, असं वाटतंय की कोणीतरी तुमचं मन खूप दुखावलंय, तुमच्या मनावर घाव केले आहेत. दुष्यंत हा स्पष्टपणे कृष्णाला काहीच सांगत नाही, परंतु त्याच्या चेहऱ्यावर दुःख, निराशा ही दिसत असते. त्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि तो म्हणतो, आपण एखाद्यावर खूप प्रेम करतो, परंतु ती व्यक्ती आपला विश्वासघात करते. आपल्याला माहीतच नसतं की ही व्यक्ती आपल्याबरोबर अशी वागेल. krushna ही दुष्यंतला समजावून सांगते, कधी कधी स्वतःचा नाही तर आपल्या कुटुंबाचा विचार करायचा असतो, कारण आपलं कुटुंब हे खूप महत्त्वाचं असतं. त्यांच्या सुखासाठी आपल्याला काही निर्णय घ्यावे लागतात. दुष्यंत म्हणतो, खरं बोलतेस तू, कुटुंब खूप महत्त्वाचं आहे, फॅमिली खूप महत्त्वाची असते, कारण बाहेरच्या माणसाला कितीही जीव लावला ना तरी त्याचं काहीच खरं नाही. तो आपला विश्वासघात करू शकतो, त्याच्यावर आपण विश्वास नाही ठेवू शकत आणि बाहेरच्या माणसानेच माझा विश्वासघात केलाय. दुष्यंतला गौतमीबद्दल सगळ्या गोष्टी आठवत असतात. गौतमीवर आपण किती प्रेम करायचो आणि गौतमीने आपल्याबरोबर काय काय केलं हे सगळं आठवून तो खूप दुःखी होतो. कृष्णाला समजतं की दुष्यंत खूप दुःखी आहे आणि ती त्याला सावरायचा प्रयत्न करत असते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की krushna आणि दुष्यंत हे दोघे मंदिरात असतात. त्याच वेळेस तेथे एक आजीबाई येईल आणि म्हणेल की तुमच्या दोघांचा जोडा अगदी लक्ष्मीनारायणासारखा दिसतोय आणि ती या दोघांच्या हातामध्ये एकच दोरा बांधणार, दोघांचा हात एकत्र बांधणार आणि त्यानंतर या दोघांनाही मंदिरात जेवढे दिवे आहेत तेवढे पेटवायला सांगेल. krushna आणि दुष्यंत हे दोघे मिळून एकत्र मंदिरातील सगळे दिवे पेटवतील. तेव्हा दुष्यंतला खूप बरं वाटेल. अशा अडचणीच्या वेळेस जेव्हा तो खूप दुःखी आहे तेव्हा krushna ही त्याला साथ देते, त्याला चांगली साथ देते म्हणून तो खुश होतो. त्याच वेळेस थोड्या वेळानंतर krushna ही तिच्या घरी जायला निघते तर दुष्यंत हा सुद्धा घरी यायला निघतो आणि बाळजाबाई त्याला फोन करून विचारते की दुष्यंत काय झालंय, तू माझ्या सुनेला घेऊन घरी येणार होता ना, तुझी आणि तिची भेट झाली का, तू तिला सगळं सांगितलं का? आणि हे ऐकून दुष्यंत खूप दुःखी होईल, तो रडू लागेल, परंतु बाळजाबाईला काहीही सांगण्याची त्याची हिंमत होणार नाही आणि तो फोन कट करणार. तो आपल्या घराकडे यायला निघालेला असेल त्याच वेळेस त्याला गावामध्ये एक मोठं बॅनर दिसणार आणि या बॅनरवर लिहिलेलं असेल की हळदी समारंभ आहे, तो सुद्धा चक्क जयकांत आणि krushna या दोघांचा. आणि हे बॅनर पाहून त्याला मोठा धक्काच बसणार. दुष्यंतचा विश्वासच बसणार नाही की krushna आणि जयकांतची हळद होते, या दोघांचं लग्न होतंय.
कृष्णाने आपल्याला याबद्दल काहीच सांगितलं नाही, त्यामुळे तो खूप दुःखी होईल आणि त्याचा कृष्णावरचा विश्वास सुद्धा उडणार. म्हणजे आता एकूणच या मालिकेत एकानंतर एक ट्विस्ट येत आहे. मग आता खरंच कृष्णाला जयकांतच्या नावाची हळद तर लागणार, पण ती हळद जयकांतची आहे असेल, पण कुंकू मात्र दुष्यंतच्या नावाचं असणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा हे सगळे ट्विस्ट पाहायला खूप इंटरेस्टेड आहात ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.